अरे बापरे. तुझ्या मम्मीचं नाव काय आहे?
हा?
तुझ्या मम्मीचं नाव? स्कूलचं नाव झालं.
मोठी मम्मी.
मोठी मम्मी आहे. आणखी?
मोठी मम्मी नता आणि दोन मम्मी आहे.
दोन मम्मी आहे का तुला?
दोन.
हो का? तू कोणत्या शाळेत आहे? तू सरस्वतीमध्ये आहे?
हा?
तू आहे ना सरस्वतीमध्ये?
हो.
हो का? तुला बहीण किती आहे?
एक.
एकच आहे ना? भाऊ?
भाऊ बी एक. ताई दोन, दोन. भाऊ दोन.
भाऊ दोन, ताई दोन. हो का?
नाही, ताई एक.
जेवण झाला का तुझा?
हो.
काय जेवली?
आलू.
आलूची भाजी. हो का? इथे बसू? इथे बसू? तुझ्यापाशी बसू? <laughs> तुझ्यापाशी बसू. टिफिनमध्ये काय घेऊन गेलती?
हा?
टिफिनमध्ये काय नेलं होतं?
टिफिनमध्ये समोसा.
समोसा? सकाळी सकाळी तुझ्या मम्मीने समोसा बनवून दिला?
हो.
हो. खाल्ली?
ढोकळा बनवून दिला.
ढोकळा? हो का? पूर्ण फिनिश केला का टिफिन?
ढोकळा नाही, अप्पे.
अप्पे? हो का?
हा?
फिनिश केला का टिफिन?
हो.
टिफिन फिनिश केला का? तुझं घर इकडे आहे तुझं घर?
इकडं नाही आहे.
हा, कुठे आहे?
थोडासा समोर आहे.
थोडंसं समोर आहे का?
हो.
हो का? तुझं नाव काय आहे?
सोनिमा.
आ?
सोनिमा.
पौर्णिमा?
हो.
तुझं ग?
पल्लव.
आ?
पल्लव.
वल्लभ. छान आहे. कोणाचं घर आहे इकडे?
माझं.
तुझं घर आहे का इकडे?
हो.
हो का? आणि तुझं कुठं आहे?
बुधवारी.
तुझं, हो. आई म्हणते?
हो.
हो का? आता तुझं घर कुठे आहे?
हा?
तुझं घर?
बुधवारी.
बुधवारी? हो का? हा.
गोळीबार चौक.
गोळीबार चौक. हो. छान आहे तू.
हा?
छान आहे, गोड बोलते तू, छान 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 बोलते. आहे की नाही? तू चुटी वगैरे मस्त टाकली तू, छान.
हा?
चुटी मस्त टाकली, दोन दोन चुटी.
दोन दोन चुटी टाकली तू. काय शिकवलं आज?
1 2 3.
1 2.
ओ मग नाही शिकवलं मला.
नाही शिकवलं तुला? येते का ABCD येते तुला?
हो.
म्हणून दाखव बरं.
आता नाही.
<laughs> आता नाही म्हणत? अभ्यास वगैरे करते का तू?
हो, रोजच अभ्यास करतो घरी.
कधी कधी करते का रोज करते?
घरी करतो, घरी.
अच्छा अच्छा, घरी करते.
हो.
हो का? नाही माझ्या क्लचर बसलेला.
का?
क्लचर ये म्हणते लवकर मला. तू चलते का आमच्याकडे? चलते?
का?
आणि माझ्या घरी चलते तू? नाही येत?
तुझ्याकडं काय आहे?
हां.
खूप दूर?
नाही, जवळच आहे. चल, बाय बाय कर.
बाय.